मनोज जरांगे यांनी पुकारलेल्या आंदोलनास नांदगाव येथे चांगला प्रतिसाद मिळाला. नांदगाव सकल मराठा समाजाने दिनांक 24 रोजी नांदगाव येथील हुतात्मा चौकात तब्बल 2 तास रस्ता रोको करण्यात आला. आंदोलनाप्रसंगी आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तप्त उन्हात शेकडो आंदोलक रस्त्यावरती बसून होते. या प्रसंगी नांदगाव, चाळीसगाव, छत्रपती संभाजीनगर, येवला, मनमाड, मालेगाव या मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. या आंदोलनाची नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांना पूर्वकल्पना असल्याने शहरातून जाणारी वाहतूक अहिंसा चौकापासून रोखण्यात आली. 2 तासानंतर 10 मिनिटात रहदारी सुरळीत झाली. दरम्यान रस्ता रोकोमध्ये पाणी टँकर, तेल टँकर, बस, शेती माल वाहतूक करणारी वाहने, स्कूल बस आदी वाहने अडकली होती. रस्त्यावरती सुमारे 1 किलोमीटर अंतरावरती वाहनांची रांग लागली होती. आंदोलकांनी सगळे सोयरे यांच्या आरक्षणात समावेश करावा ही मागणी प्रामुख्याने लावून धरली आहे. ओबीसी आरक्षण मिळावे ही मागणी कायम ठेवली. आंदोलनात सकल मराठा समाजाचे उपोषणकर्ते विशाल वडगुले, राजू देशमुख, माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, जिल्हा परिषद सदस्य रमेश बोरसे, माजी सभापती विलास आहेर, निलेश चव्हाण, महेंद्र बोरसे, तात्या बोरसे, खालकर दादा, लोखंडे दादा, नगरसेवक नरेंद्र काळकीस यांसह शेकडो सकल मराठा समाज कार्यकर्त्यांनी रस्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला. दरम्यान एका आंदोलकांनी फेकून दिलेल्या पाण्याच्या बाटल्या जमा करून एका गोणीत भरून आंदोलनातील स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. दरम्यान पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी आपल्या ताफ्यासह हुतात्मा चौक तर पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसोबत अहिंसा चौकात चोख बंदोबस्त ठेवल्याने कोणतीच गैरसोय झाली नाही. दुचाकी वाहतूक आंदोलन यावेळी दुचाकी वाहतूक आंदोलन दरम्यान सुरळीत होती. दरम्यान तहसीलदार सुनील सोदणे यांना निवेदन देण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा समाजाने हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने 58 मोर्चे काढून जगाला एक आदर्श दाखवून दिलेला आहे. मराठा समाजाचे सर्वोच्च नेते सन्माननीय मनोजदादा जरांगे साहेब यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हे रास्ता रोको आंदोलन करत आहोत. मराठा समाजाची प्रत्येक वेळेला असलेली भूमिका, ही जी सिस्टीम आहे, जे न्यायव्यवस्था आहे, राज्यव्यवस्था आहे, कायदा आहे, याला कुठेही गालबोट न लागता अनेक दिवसापासून प्रयत्न करत असलेला मराठा समाज, समाजाचे नेते असलेले मनोजदादा यांना जेव्हा वाटलं की राज्य सरकारने 10% घोषित केलेलं आरक्षण ही समाजाची शुद्ध फसवणूक आहे आणि त्या फसवणुकीचा विरोध म्हणून जरांगे साहेबांच्या आदेशानुसार आज हा रास्ता रोको इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
काल आंतरवली सराटीवरून आलेल्या सूचनेप्रमाणे आजचा हे प्रातिनिधिक स्वरूपात होत असलेला रास्ता रोको हा दुपारनंतर धरणे आंदोलनात रूपांतरित होणार आहे. उद्यापासून आंदोलनाची दिशा ही उद्या 12 वाजता ठरल्यानंतर पुढील आंदोलन कशा पद्धतीने होणार याच्या सूचना आंतरवली सराटीतून आल्यानंतर पुढील सप्ताहभर धरणे आंदोलन आयोजित होईल अशी आमच्या सर्व मराठा बांधवांची अपेक्षा असून की मराठा समाजाला मात्र कोणालाही वेठीस न धरता कोणत्याही सर्वसामान्य नागरिकाला त्रास होऊ नये ही आमची काल, आज आणि उद्याही भावना असणार आहे. आणि अगदी सरते शेवटी फक्त एकच वाक्य बोलतो की कुणाच्याही ताटातलं हिसकावून घेण्याची मानसिकता ही मराठा समाजाची नसून मराठा समाजाला आपलं हक्काचं आरक्षण मिळावं. OBC असतील, SC असतील, ST असतील किंवा मराठा समाज असेल, आजपर्यंत सगळे गुन्ह्यागोविंदाने एकत्र नांदत आलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांच्या पत्रकारांच्या माध्यमातून प्रशासनालाही सांगतो की आम्ही आज हे प्रातिनिधिक आंदोलन करून आपल्याला जे निवेदन देऊ त्या निवेदनानुसार आपणही समाजाला सहकार्य करावं आणि मराठा समाज बांधव हे आजपर्यंत सर्वांना सहकार्यच करत आले आहेत. गावगाडा हा मराठा समाजाने चालवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पुनश्च एकदा सरकारला विनंती करतो की आमचे नेते मनोजदादा जरांगे साहेब यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला त्यांच्या हक्काचं कायदेशीर असं आरक्षण मिळावं, आमच्या लेकरांना शिक्षण नोकरीमध्ये हक्काची जागा मिळावी, यासाठी शीर्ष नेतृत्व जे जे आदेश करेल त्या आदेशानुसार इथून पुढचं आंदोलन होईल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
Jagar Maharashtra न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.